बीड शहरातील अंतर्गत रस्त्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. याच अनुषंगाने आज 26 जूनला मनसे आक्रमक होत सरण आंदोलन केले आहे. बीड शहरातील नगर रोड, मोंढा रोड आणि पालवन रोड या रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. मोंढा रोड परिसरातील अमरधाम स्मशानभूमी समोरील पुलाची दुरवस्था झाली असून पुलावरील लोखंडी सळयांचा सांगाडा उघडा पडला आहे आणि याचाच अंदाज न आल्याने दररोज इथे अपघात देखील होत आहेत. हा रस्ता दुरुस्त केला जावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून मनसेकडून केली जातीये, परंतु हा प्रश्न जैसे थेच आहे. त्यामुळे अमरधाम स्मशानभूमी समोरच सरण रचून मनसेने हे लक्षवेधी आंदोलन केले. सदरील प्रश्न मार्गी लागला नाही तर मात्र मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
आंदोलन करतायत, काय नेमकं तुमच्या मागण्या, काय या मागण्याच्या, या सगळ्या आंदोलनाच्या मागे तुम्ही मागण्या करताय?
आम्ही गेल्या काही महिन्यांपासून नगरपालिका प्रशासनाला अमरधाम स्मशानभूमीतून चालणारी वाळूला जोडला जाणारा मुख्य रस्ता आणि जुन्या बाजारपेठेला जोडला जाणारा मुख्य रस्ता, हा रस्ता तात्काळ करावा या संदर्भात आम्ही अनेक वेगवेगळे आंदोलनं केले, निवेदन केले, परंतु नगरपालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. आता आपण अमरधाम स्मशानभूमीसमोर पुलावर आहोत. हा पूल एवढ्या पूर्ण झाला आहे, 80% हा पूल पूर्ण झालाय आणि या ठिकाणी पूर्ण लोखंडाच्या सळ्या उघडी आलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक अपघात देखील झालेले आहेत. प्रशासन मोठा अपघात होण्याची वाट पाहत आहे. आमदार साहेबांना विनंती आहे, आम्ही तुमचे आमदार आहात, हा प्रश्न काय निवडणुकीचा मुद्दा म्हणून वापरणार का आपण? या प्रश्नावर आपण
मनसे आक्रमक झालेली आहे रस्त्याच्या प्रश्नावरती. आज कसं आंदोलन केलं तुम्ही नेमकं?
सरण आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे, परंतु हे आंदोलनानंतर जर प्रशासनाला जाग आली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वेगळी भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. गेल्या वेळेस देखील आम्ही भूमिका घेतली होती, नगरपालिका प्रशासनाला आम्ही खळखट्याक केला होता, तरी देखील प्रशासन शांतच दिसतंय. सामान्य लोकांची हेळसांड कुठपर्यंत आणि कवर. आमदार साहेबांनाही आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून की त्यांनी देखील ह्या रखडलेल्या विषयामध्ये लक्ष घालून हा विषय मार्गी लावायला पाहिजे. हा विषय निवडणुकीचा मुद्दा न बनवता ह्या विषयाला सामान्य लोकांच्या अडचणी लक्षात घेता लवकरात लवकर हा विषय मार्गी लावायला पाहिजे, एवढी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
कुठे कुठे आंदोलन केलेलं आहे तुम्ही? मनसेने काय नेमकं लक्ष द्या?
अमरधाम स्मशानभूमीसमोर पूल आहे, त्या पुलावरती आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
काय रस्त्याची अवस्था कशी आहे शहरात?
रस्त्याची फार दुरवस्था झाली, त्या रस्त्याची एक लेयर गेलेली आहे आणि संपूर्ण लोखंडाचे साकडे उघडे पडले आहेत. ते साकडे बुजवण्यासाठी, ते दुरुस्ती करण्यासाठी आम्ही निवेदन दिले होते, परंतु प्रशासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही हे आंदोलन उभं केलं आहे. आणि
काय मनसेचा पुढचा इशारा काय राहणार आहे नेमका?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ह्याच्या अगोदरही आक्रमक भूमिका घेतलेल्या आहेत, परंतु आता जर प्रशासनाने ह्या विषयामध्ये गांभीर्याने लक्ष न घातलं तर इथून पुढची भूमिका देखील आमची मनसे खळखट्याक असणार, एवढं मी सांगू इच्छितो.
किती?